हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामीभक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 5वं, सद्गुरु कृपेचा परीसस्पर्श, याचा भाग 15वा. सुषमाताई म्हणतात, आज असं मनात आलं की सापाला किती दूध पाजलं तरी तो विषच ओकतो. तशी काही माणसं असतात. आपण त्यांच्यासाठी काही करा, त्यांची दृष्टी विपरीतच असते. स्वामीजी म्हणतात, आपण उलट बाजूनं पाहावं. साप देखील जर आपण त्याच्या वाटेला गेलो नाही तर तो आपणहून माणसाला काही करत नाही. सुषमाताई म्हणतात, पण माणसाची जात मात्र आपला त्याच्याशी काही संबंध नसला तरी तो व्याप करतो. स्वामीजी म्हणतात, आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्षच करावं. आपण जितकं मोठं होता येईल तितकं मोठं व्हावं, लहान मुळीच राहू नये. निंदा, स्तुती, सुख, दुःख ही सर्व असत तात्पुरती असतात, हे लक्षात ठेवावं. त्यात गुरफटून जाऊ नये. सुषमाताई म्हणतात, सतत सद्गुरूंचं चिंतन घडतं ते बरोबर आहे का? स्वामीजी म्हणतात, चिंतन सोहमचं करायचं, सद्गुरूंचं नाही. सुषमाताई म्हणतात, मागे तुम्ही म्हणालात की सद्गुरूंचं चिंतन झालं तरी चालेल. स्वामीजी म्हणतात, हो, ते त्यावेळेला म्हटलं, आता नाही. आता फक्त सोहमचं अनुसंधान ठेवायचं. सुषमाताई म्हणतात, प्रवचनं करावी लागतात म्हणून वेद, उपनिषद, षडशास्त्र याचा थोडा अभ्यास करावा की तुम्ही सांगता तेवढं पुरे? स्वामीजी म्हणतात, इथं जेवढं श्रवण करता तेवढं पुरेसं आहे. आता या वयानंतर त्या ग्रंथांचा अभ्यास केव्हा करणार? मग आचार्यांनी म्हटलं तसं होईल. वृद्धापकाळ आला, यापुढे व्याकरण शिकून काय होणार? भज गोविंदम भज गोविंदम, गोविंदाची भक्ती करा. आपण परमात्म सागरावर आनंदाची लाट आहोत असं समजून आनंदात राहावं. खूप आनंद आहे. स्वामीजी म्हणतात, तुमचं वय 50, मग अजून 25 वर्ष आहेत. सरळ साधना केली तर याच जन्मी पोहोचाल. तुमची पहिली तयारी आहे. तुमचा पिंड परमार्थी आहे. परमार्थी माणसाला आयुष्य पुष्कळ असतं, 75-80 वर्ष.
स्वामीजी म्हणतात, आपण कुणाचे मिंधे नाही, कुणाकडून काही घेतलं नाही, हा स्वभाव चांगला, एका सज्जन व्यक्तीच्या दृष्टीनं योग्य म्हणता येईल. पण आपण मिंधे नाही ही जी जाणीव आहे तीही सोडावी. काहीच मनात राहू नये हे चांगलं. स्वामीजी म्हणतात पुढे, आता काही मंडळी माझ्याविषयी काही बोलतात, माझी निंदा करतात, परंतु माझ्या मनात त्यांच्याविषयी प्रेमच आहे. तुम्ही माझ्याकडे आला नसतात तर त्यांच्या दृष्टीनं मी महासंत होतो, पण आता नाही. माझ्यामुळे संसार मोडला असं त्यांना वाटतं. याला काय करणार? वस्तुतः ती मंडळी देखील काही काळ इथं येत राहिली असती तर त्यांचं कल्याण झालं असतं, पण त्यांनी स्वामींना ओळखलं नाही. सुषमाताई म्हणतात, व्यवहार करावा लागतो म्हणून आपण अनेक गोष्टी करतो, बोलतो, पण व्यवहार करत असताना तो परमार्थाला बाधक ठरू नये, समाजात आपली एक प्रतिमा असते तिला धक्का पोहोचू नये म्हणून सांभाळत असतो. स्वामीजी म्हणतात बरोबर आहे. म्हणून व्यवहारात देखील कोणी आपल्याशी कसाही वागला तरी आपण अंतःकरणात त्याच्याविषयी प्रेम ठेवूनच राहावं. सुषमाताई म्हणतात, एखाद्याविषयी पूर्वीच्या अनुभवानं काही राग असेल तर तो क्वचित प्रसंगी एकदम बाहेर पडतो. असं होऊ नये म्हणून त्या व्यक्तीबद्दलचा राग मुळातूनच कमी व्हावा, पूर्णपणे नाहीसा व्हावा म्हणून मी प्रयत्न करते. स्वामीजी म्हणतात, असंच करावं. कोणाविषयी काही प्रतिक्रिया, रिफ्लेक्स ॲक्शन एकदम बाहेर पडू नये. नेहमी प्रेमच असावं. क्वचित एखाद्या वेळी रागानं बोलावं लागतं, पण नेहमी नाही. सुषमाताई म्हणतात, त्यासाठी ती व्यक्ती भगवद रूपच आहे असा बोध ठसवीत जावा लागतो. आपण वेडेवाकडे वागू नये म्हणून परमेश्वरच काही मंडळींच्या रूपानं आपल्यावर लक्ष ठेवून आहे. आपली सहनशक्ती वाढावी म्हणून प्रयत्न करतो आहे. असा बोध ठेवण्याचा प्रयत्न केला तर कदाचित हे जमेल असं वाटतं. स्वामीजी म्हणतात, आनंदात राहायचं, मनाला जरा देखील त्रास करून घ्यायचा नाही, नाहीतर मनाचा परिणाम देहावर होतो. एक सांगून ठेवतो, सर्व गोष्टी आमच्याकडे पाहून सहन करायच्या. जगात नाना प्रकृतीची माणसे असतात. सगळ्यांशी आपलं कुठं जमतं? नाही जमत, त्यांच्यापासून लांब राहायचं. सुषमाताई म्हणतात, आता तेच ठरवलंय, नाहीतरी मला या सगळ्या गोष्टींशी काय करायचंय. पण मनात आलं की आपण ज्यांना मोठे समजतो, त्यांचं वर्णन करतो, त्यांच्याकडून अशा वागण्याची अपेक्षा नव्हती. म्हणून माधवनाथ एकटेच, बाकी कोणी नाही. सारी नुसती डबकी, वरून शांत, पण खडा टाकला की सगळी घाणवर.
स्वामीजी म्हणतात, त्या एक भगिनी असंच म्हणाल्या, तुम्ही ज्यांचं वर्णन करता त्यांच्याजवळ जावं तर विपरीतच काही दिसतं. पण संतांचा स्वभाव असा की ते प्रत्येकातील एखादा गुण शोधून त्याला हाताशी धरून पुढे नेण्याचा प्रयत्न करतात. सुषमाताई म्हणतात, हो, पण त्यामुळे सामान्यांचा गैरसमज होतो. एखादी व्यक्ती मोठी समजून त्याच्याजवळ गेलं की सारे मुखवटे गळून पडतात. काल त्या भगिनी इथं दुकानात 2-3 नवीन मुलींसमोर बोलल्या, त्याचा मला अपमान वाटून डोळ्यात पाणी आलं. स्वामीजी म्हणतात, म्हणूनच सांगतो, स्वामी म्हणजे मी आणि मी म्हणजे स्वामी असं बोलणं सोपं, पण तसं व्हायला अजून किती काळ लागणार? सुषमाताई म्हणतात, माधवनाथ होता येणारच नाही कुणालाही. आपण तो आदर्श समोर ठेवून वाटचाल करायची. आज इथेच थांबूया. यानंतरचा 16वा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.